नामांकित हॉस्पिटलमधील ब्रँडेड कंपन्यांचे नळ चोरणारा चोरटा महात्मा गांधी पोलीस ठाण्याकडून जेरबंद करण्यात आला असून त्याच्याकडून एकूण 12,000 रुपयांचे जॅगवार व इतर कंपन्यांचे 9 नग नळ जप्त करण्यात आले आहेत.
मिरज शहरातील नामांकित हॉस्पिटलमध्ये पेशंट म्हणून उपचाराच्या बहाण्यानं जाऊन हॉस्पिटलमधील ब्रँडेड कंपनीचे नळ चोरणारा चोरटा महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून जेरबंद करण्यात आला असून त्याच्याकडून एकूण 12,150 रुपयांचे जगवार आणि इतर कंपनीचे 9 नळ जप्त करण्यात आले आहेत. दरम्यान मिरज शहरातील Jeevan children's hospital, eye care hospital, Akashdeep Netralaya, Usha haematology hospital, Samarth neuro hospital अशा मोठमोठ्या नामांकित हॉस्पिटलमधील वेगवेगळ्या ब्रँडेड कंपनीचे महागडे नळ चोरीस गेले असल्याबाबत पोलीस प्रशासनाला माहिती मिळाली होती. दरम्यान महात्मा गांधी पोलीस ठाण्याकडील डीबी पथकातील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण हे चोरट्याचा मागोवा घेत असताना तेजस सावंत हा इसम वेगवेगळ्या ब्रँडेड कंपनीचे महागडे नळ विक्री करण्याकरता मिरज इथल्या अण्णाभाऊ साठे पुतळ्यानजीक येणार असल्याबाबत खात्रीलायक बातमी मिळाली. त्यावरून संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक ठाणेकडील डीबी पथकाला रवाना करून या इसमाला ताब्यात घेऊन त्याच्यावर योग्य कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे संशयित इसम तेजस अनंत सावंत, वय वर्ष 40, राहणार महाराष्ट्र हाऊसिंग सोसायटी, विजयनगर, सांगली याच्याकडून एकूण 12,150 रुपये किमतीचे वेगवेगळ्या ब्रँडेड कंपनीचे महागडे नळ तसंच इतर साहित्य जप्त करण्यात आलं. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीतील मालमत्तेविरुद्ध गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांवर प्रभावी कारवाई करून त्यांचा बिमोड करण्याच्या उपाययोजना राबवण्यात येत असून नागरिकांनी मालमत्तेविरुद्धच्या गुन्ह्याबाबतची माहिती पोलीस प्रशासनाला देण्याचं आवाहन महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेतर्फे करण्यात आलं आहे.